हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे सोमवार, म्हणजे 8 तारीख, किती 8 एप्रिल, 8 एप्रिल आहे आज. आज आहे संदीप घरी, म्हणजे त्यांनी सुट्टी घेतलेली आहे. तर त्यांच्या मदतीने मला थोडेसे कामं करायचे आहे, थोडे घरातले कामं आहे आणि थोडे बाहेरचे कामं आहे. तर सगळ्यात पहिलं तर महत्त्वाचं घरातलं काम म्हणजे मला ही जी आपली गॅलरी दिसते, हे जे प्लांट्स दिसतंय, हे सगळे मला व्यवस्थित करायचं, त्यांना औषध वगैरे घालायचं आहे आणि काही झाडं इकडे तिकडे थोडेसे प्लेस करायचे आहे. काही कुंड्या रिकाम्या आहे, तर त्या रिकाम्या कुंड्यांमध्ये म्हणजे मोठ्या कुंड्यांमध्ये ते छोटे जी झाडं आहे किंवा ज्या छोट्या कुंड्यांमध्ये जी झाडं आहे ती मोठ्या कुंड्यांमध्ये शिफ्ट करायची आहे. तर अशी सगळी कामं आहे आणि थोडीशी झाडांची काळजी घेतली की छान वाटतं, तर ते एक करायचं आहे. आणि अजून दिवस थोडासा प्रॉडक्टिव्ह राहणार आहे. आम्ही थोडंसं बाहेर पण जाणार आहोत, थोडीशी महत्त्वाची कामं आहे. तर हे सगळं मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
बाल्कनीमध्ये कुठलंही काम करायचं म्हटलं तर ती सगळ्यात आधी रिकामी करावी लागते, कारण आमची जी बाल्कनी आहे त्याचं जी विड्थ आहे, लेंथ तर आहे भरपूर, पण विड्थ जी आहे ती 4 फूट आहे, त्यामुळे जास्त मोठी नाही आहे. तरी इथे आम्ही हा झोका लावलेला होता तो सगळ्यात आधी काढून घेतला आणि त्यानंतर ही जी सगळी झाडं आहे ती एक एक करून आम्ही खाली ठेवत होतो. आणि आता ह्या ज्या कुंड्या आहेत त्या भरपूर जड आहे, त्याच्यामुळे मला इथे संदीपची मदत लागणार होती, म्हणूनच मी हे संदीप असतानाच काम करायचं ठरवलं. तर सगळ्यात आधी माझ्याकडे हे जे चाफ्याचं झाड आहे, चाफ्यांच्या फुलांचं, तर हे मी सगळ्यात आधी खाली घेतलं, म्हणजे संदीपने खाली घेतलं आणि त्याला सगळ्यात आधी स्प्रे मारून घेतला. तर त्याची जी दांडी आहे म्हणजे त्याची जी फांदी आहे ती फारच लांबपर्यंत अशी मागे म्हणजे आमच्या गॅलरीच्या पण बाहेर जाते, त्यामुळे त्या झाडाला औषध वगैरे मारता येत नाही, म्हणून मी त्याला आधी खाली घेतलं आणि या पद्धतीने सगळं औषध मारून घेतलं. त्यानंतर यामध्ये खत वगैरे घालायचं होतं, तर या पद्धतीनेच मी सगळ्या झाडांना खत घालून घेतलेलं आहे. आणि इथे ज्या कुंड्या आता मी एक एक जसं खाली करत गेली तसं तसं ती जी जागा रिकामी झाली तिथे जाळी लागते, म्हणजे जाळं लागतं, तर ते सगळं पुसून घ्यायचं, झाडून घ्यायचं किंवा झाडाचे छोटे छोटे पानं इकडे तिकडे पडलेले असतात, धूळ असते, हे सगळं झाडून घ्यायचं आणि साफ करून घ्यायचं कपड्याने. तर हे काम मी करत होते.
हे ना ते या झाडाचं आहे सगळं, ते पांढरं पांढरं.
ते कोपऱ्यातच ठेवायचं का जागा?
कोणतं? तिथेही जागा नाही आहे रे. मग त्यांनी कुंडी पण मोठी आपण घेतली ना, केली ना.
हम्म.
मग
ये कोपऱ्यात ठेवायचं.
आणि मग त्याला मध्ये ठेवतो, याला मध्ये ठेवायचं इथे.
हम्म. तिथंच ठेवायचं, त्या बाजूलाच ठेवायचं.
नाही, त्याच्या बाजूलाच. मी येते तिकडून.
कोपऱ्यात.
बरोबर. त्याला पण खत बीत टाकून मग करायचं. इथे माझ्याकडे छोटा झाडू होता, त्याने मी थोडं क्लीन करून घेतलं. आणि आता इथे तुम्ही बघू शकता संदीप जे आहे ते सगळं कुंड्या खाली करून आणि त्याच्यामध्ये खत वगैरे घालायचं काम करत आहे. तर आता हे चाफ्याचं झाड आहे, तर यामध्ये तुम्ही बघू शकता कशी पांढरी कीड लागलेली आहे. तर ही जी पांढरी कीड आहे ती कशाने जाते हे जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आता माझी जी गॅलरी आहे ती नॉर्थ साईडला आहे, उत्तरेकडे आहे, त्याच्यामुळे त्याला ऊन फार लागत नाही. तर उन्हाळ्यामध्ये थोडीफार ऊन लागते. आणि आता उन्हाळ्यामध्येच इथे तुम्ही बघू शकता या झाडाला छानशी फुलं आलेले आहे. पण तेव्हा जर अशी कीड लागलेली असली तर मग ते फुलं पण व्यवस्थित येत नाही. ही सगळी कीड जी आहे ती सगळ्या फुलांना पानांना खाऊन घेते. तर ही ॲक्च्युली दुसऱ्या झाडावरची होती आणि ती इकडे आली आहे. आता इथे आम्ही नर्सरीमधून मागे काही खत आणलं होतं, तर ते मी 15-15 दिवसाने घालायचं काम करते. तर आता 15 दिवस झाले होते, 15 दिवसांपेक्षा थोडे जास्तच झाले होते. तर झाडांकडे लक्ष काहीसं दिलं गेलं नाही मागच्या एक दोन आठवड्यांमध्ये. तर म्हटलं चला आता ना या झाडांना जरा बघू, थोडं खत वगैरे सगळं मुळाशी आम्ही याला खत घालतो. तर खत कसं घालायचं, थोडंसं कोरून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये खत घालून आणि थोडंसं हे छान मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने सगळ्या झाडांना खत घालून घेतलेलं आहे. तर इथे एक दोन झाडं संदीपनी केले, पण त्यानंतर त्यांना मीटिंग होती, त्याच्यामुळे मग त्या बाकीची कामं मग मी केली. जडच्या जड आहे ती कुंडी, पूर्ण खाली जात ते. तिकडे नको सरकू त्यांच्या झाडांना, ते सगळं पांढरं पांढरं लागेल.
बस का?
हा.
हं?
हे बघा, इथे मी हे काम करत होते आणि संदीपला म्हटलं थोडंसं मला हे शूट करायला मदत करा, तर त्यांनी या अँगलमध्ये शूट करून ठेवलं. या पद्धतीनेच मी सगळ्या झाडांना माती चेंज केली, थोडी माती ॲड करायची होती ती केली, त्यानंतर खत घातलं. आणि हे तुळशीचं झाड खूप दिवसांपासून आणून ठेवलेलं होतं, पण ते लावायचा काही मुहूर्तच झाला नाही. ॲक्च्युली कसं होतं, ते छोटंसं झाड होतं आणि कुंडी पण नव्हती, एक छोटीशी कुंडी होती पण त्याच्यामध्ये मला लावायचं नव्हतं. तर एक दुसरी कुंडी जी होती ज्यामध्ये मी कांदे लावलेले होते ती रिकामी होणारच होती, तर म्हटलं त्याच्यामध्येच लावून घेऊ, म्हटलं आज ते काम करून घ्यायचं. हे सगळं काम झाल्यानंतर आता गॅलरीमध्ये तुम्ही बघू शकता सगळी माती माती झालेली आहे आणि ही मग मी झाडून घेत आहे. तर इथे जो काही कचरा झाला तो कचरा मी डस्टबिनमध्ये टाकून घेतला आणि जी माती माती आहे ती परत झाडांमध्ये थोडी थोडी घालून घेतलेली आहे. तर सगळं खत वगैरे घालून झालं, सगळं क्लिनिंग झालं आणि आता हे जे बगीचा नावाचं असं एक खत आहे, म्हणजे इन्सेक्टिसाइड आहे, हे ऑर्गॅनिक इन्सेक्टिसाइड, तर हे सगळ्या झाडांना मारून घेणार आहे. तर हे तुमच्या कुठल्या पण इथे लिहिलेलं होतं की useful for all indoor and outdoor plants. त्यानंतर ही जी आहे ते याच्यामध्ये कुठले पण जे किडे असतात, जसं मिलबग आहे, जसं माझ्या झाडांना हे मिलबगच लागलेलं आहे, मिलीबग काहीतरी, तर इथे ते पांढऱ्या कलरचे किडे आहे तर ते आहे. त्यानंतर कॅटरपिलर, फंगस, लीफ स्पॉईल, त्यानंतर व्हाईट फ्लीज आणि ॲफिड्स, असे जे काही किडे वगैरे आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचे किडे जे आहे ते याने जातात. तर ते सगळ्या झाडांना मारून घेतलं आणि त्यानंतर सगळ्या झाडांना पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता पाणी घालताना हे जे मनी प्लांट आहे ते मनी प्लांटचे पानं जे आहे ते पण थोडे क्लीन करून घेतले आणि इथे मनी प्लांट जो आहे त्या साईडला तिथे खाली पूर्ण स्वच्छ पण करून घेतलेलं आहे. पाणी घालताना पण व्यवस्थित पाणी घालायचं, कारण कधी कधी काय होतं म्हणजे नेहमीच आपण मातीमध्ये पाणी घालतो आणि ती माती सरकली जाते. तर या पद्धतीने सावकाशपणे सगळ्या साईडनी थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे माती जी आहे ती कुंडीतून बाहेर जात नाही. त्यानंतर ही जी रेलिंग आहे तर ही पण थोडीशी क्लीन करून घेतली आणि त्यानंतर गॅलरी पण धुवून घेतलेली आहे. तर गॅलरी माझी मावशी जी येते कामाला फरशी वगैरे पुसायला, तर त्या मावशीनेच गॅलरी धुवून दिली. तर या पद्धतीने माझी गॅलरी मस्त स्वच्छ झालेली आहे. आणि अजून एक सांगायचं राहिलं तर इथे जे आहे गॅलरी धुण्याच्या आधी मी थोड्याशा जाळ्या वगैरे पण काढून घेतल्या. आता इथे तुम्ही बघू शकता भिंतीला वरती जाळ्या लागलेल्या असतात, तर त्या थोड्या काढून घेतल्या. त्यानंतर भिंतीवरती धूळ पण असते, तर मग ती पण धूळ थोडं पाणी मारून या ज्या गॅलरीच्या भिंती वगैरे आहेत त्या पण थोड्या क्लीन करून घेतल्या. आणि जे काही पाणी उरलेलं खाली म्हणजे जे खाली पडलं त्यानंतर सगळ्यात शेवटी मावशीने मग ही गॅलरी धुवून दिली.
हे जे पाणी संदीप मारत होते तर हे आत येऊ नये म्हणून मग मी गॅलरीचा दरवाजा बंद केला आणि त्यांनी बाहेरून सगळीकडून पाणी मारून घेतलेलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता गॅलरी किती स्वच्छ क्लीन दिसत आहे. गॅलरी क्लीन करून झाल्यानंतर आम्ही मिसळपाव केला होता. म्हणजे आज मी ब्रंच केलं, मिसळपावच केलं आणि इथे आता आम्ही मिसळपाव एन्जॉय करतोय. याची रेसिपी मी अजूनपर्यंत शेअर केलेली नाही आहे, म्हणजे मी इथे पण शेअर केली नाही आणि सोनल्स रेसिपीजवरती पण शेअर केली नाही. तर हे दोघं सांगत आहे की छान झालं मिसळपाव आणि मी पण मिसळपाव एन्जॉय करत होती. बोलायचं होतं मला पण माईक नव्हता तर आवाजच व्यवस्थित आला नाही, म्हणून मग मी आता व्हॉइस ओव्हर करत आहे. मिसळपाव खाऊन वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी 5 वाजता निघालो डॉक्टरांकडे. तर आम्हाला डोळे चेक करायचे होते, मला आणि संदीपला, सॉरी आयुषला. तर आम्ही दोघांना दाखवण्यासाठी, दोघांचे डोळे दाखवण्यासाठी आम्ही डॉक्टरांकडे निघालो. डॉक्टरांकडे जाऊन आल्यानंतर आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची होती. तर संदीपला थोडी शॉपिंग करायची होती, त्यासाठी आम्ही CCMला गेलो, म्हणजे सिटी सेंटर मॉल नाशिकला. तर इथे आता आम्ही I think पॅन्टालून्समध्ये आहो आणि पॅन्टालून्समध्ये थोडीशी समर कलेक्शन जे आहे ते बघायचं होतं, तर त्यासाठी इथे आलो. तर इथे होते कलेक्शन तर बऱ्यापैकी होते, तेवढी व्हरायटी पण नव्हती, पण रेंज बऱ्यापैकी जास्त होती, म्हणून मला असं वाटलं की आम्ही मग दुसरीकडे बघितलं. तिथे आम्ही काही घेतलं नाही, फक्त बघितलं. आणि येता येता आता मी मिस्टरांसोबत फिरते म्हटल्यानंतर आपण ज्या लेडीज आहे तर त्या थोडा आपला वे चेंज करून लेडीज कलेक्शनमध्ये तर जातोच. तर मी पण तिथून गेली आणि जाता जाता तुम्हाला पण ते कलेक्शन थोडंसं दाखवलेलं आहे.
तर आत्ताच आम्ही घरी आलेलो आहे आणि आता वाजले आहे 9:45. मी आता वरण भाताचं कुकर लावलं आहे. सकाळचं जे मिसळपाव केलं होतं त्याची म्हणजे जी भाजी आहे मटकीची, तर ती आहे अजूनही. तर फक्त आता वरण भातच लावायचा होता, तेवढं लावलं. आणि आम्ही आता गेलो होतो मगाशी एकतर आय हॉस्पिटलमध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर आम्ही गेलो, थोडीशी शॉपिंग करायची होती संदीपला, तर त्यांच्या ऑफिसमध्ये काही इव्हेंट वगैरे आहे त्यासाठी. त्यानंतर ते झाल्यानंतर सगळी पूजेची तयारी जी होती तर ती सगळी म्हणजे जे काही साहित्य वगैरे लागणार आहे गुढीपाडव्याच्या पूजेला तर ते सगळं घेतलं. आणि आता आम्ही घरी आलेलो आहे, आता जेवण करू आणि हा आजचा दिवस मी इथेच संपवते आणि हा व्हिडिओ पण मी इथेच संपवते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.